नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सातवा वेतन आयोगानुसार महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्के झाल्यास राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित घरभाडे भत्ता मंजूर करण्यासंदर्भात वित्त विभागाकडून महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सातव्या वेतन आयोगानुसार एक्स, वाय व झेड वर्गीकृत शहरांना अनुक्रमे किमान पाच हजार सहाशे तसेच तीन हजार सहाशे व एक हजार आठशे इतका घरभाडे भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. त्याचबरोबर सातवा वेतन आयोगानुसार महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यांची मर्यादा पार केले त्यावेळेस वर्गीकृत शहरांना अनुक्रमे सत्तावीस टक्के, अठरा टक्के व नऊ टक्के दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात आला. त्याचबरोबर सदर शासन निर्णयामध्ये अशी तरतूद करण्यात आली आहे की ज्यावेळी सातवा वेतन आयोगानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम ही पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल त्यावेळी वर्गीकृत शहरांना अनुक्रमे तीस टक्के, वीस टक्के व दहा टक्के अशा वाढीव दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याची तरतूद सदर शासन निर्णयामध्ये करण्यात करण्यात आली आहे. या संदर्भात वित्त विभागाकडून दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून सदर शासन निर्णयामध्ये राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयामध्ये देण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.